सत्कारासाठी मी बोलवतोय सन्माननीय मधुपाल मधुकर पाटील गाडे साहेब यांच्या सत्कारासाठी छगन भाऊ दुंड्यार यांनी कृपया समोर यायचं आहे. कृपया ज्या मान्यवरांचं नाव घेण्यात येईल त्यांनी तातडीने आणि तात्काळ समोर यायचं आहे. यानंतर कुंभारी गाव कुंभारदरी गावचे आदर्श सरपंच सन्माननीय विजयसिंह परिहार यांनी कृपया समोर यायचं आहे. यानंतर जालना जिल्हा परिषदेचे माजी सदस्य आदरणीय गणेशराव पाटील म्हस्के साहेब यांना विनंती आहे, कृपया आपण समोर यायचं आहे. मी धोंडोबा धोंड्यार यांना विनंती करतो त्यांनी गणेश पाटील म्हस्के साहेब यांचा जागेवर सत्कार करायचा आहे. गणेश धोंडोबा धोंड्यार यांनी कृपया गणेश साहेबांचा सत्कार करायचा समोर यायचं आहे. मी कृष्णा धोंड्यार यांना विनंती करतो त्यांनी मोरोभाऊंचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे. संतोष धोंड्यार लेख सावली वडाची कृपया परशुराम गाव येथील प्रथम नागरिक तथा सरपंच सन्माननीय वसंतराव चव्हाण साहेब यांनी समोर यायचं आहे. मी कृष्णा धोंड्यार यांना विनंती करतो की त्यांनी वसंतराव भाऊ चव्हाण यांचा सत्कार करायचा आहे. यानंतर केवट समाज महासंघाची मुलूक मैदानी तोफ तथा शिवसेनेचे संभाजीनगरचे ढाण्यावाग ज्यांना आम्ही म्हणतो हेमंत भाऊ धोंड्यार यांनी कृपया समोर यायचं आहे. शंकर धोंड्यार यांना विनंती करतो की त्यांनी हेमंत यानंतर सरपंच संघटनेचे माजी जाफराबाद तालुका अध्यक्ष सन्माननीय संजय पाटील चव्हाण यांनी कृपया समोर यायचं आहे. मी शंकर धोंड्यार यांना विनंती करतो त्यांनी शंकर पाटलांचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे. संजय पाटील चव्हाण यांचा सत्कार शंकर भाऊ. यानंतर कुंभारदरी कुंभारदरी येथील सामाजिक कार्यकर्ते तथा माजी सरपंच रहमान शहा यांनी कृपया समोर यायचं आहे. मी परशुराम भाऊ धोंड्यार यांना विनंती करतो त्यांनी कृपया समोर यायचं आहे. सामाजिक कार्यकर्ते तथा युवा नेते भगवान पाटील चव्हाण कृपया आपण समोर या. रामेश्वर धोंड्यार शिपोराकर यांनी कृपया समोर यायचं आहे. त्यांनी दोन्ही व्याही
शाल देऊन स्वागत करतील अशी मी त्यांना विनंती करतो. पुन्हा एकदा सांगू इच्छितो, आपण सर्वजण या ठिकाणी सत्कारमूर्ती आहात, परंतु वधूकडील मंडळींच्या नियोजनाला आपण या ठिकाणी त्यांच्या आनंदामध्ये द्विगुणित आनंद करण्यासाठी हा कार्यक्रम ठेवला.
त्यांचा सत्कार या ठिकाणी आशीर्वाद दोन शब्द बोलायचा आहे.
सन्माननीय भाऊंचं मनोगत होईपर्यंत मी.
वर आणि वधू चिरंजीव सौकांता रेणुका नारायण छगन काका दुंडियार.